तुम्ही कितीव कायो म्हटलास ना, ह्याची मजा तळ कोकणात. सध्या चिबूड बाजारात भरपूर येऊक लागले, दर पण चढो हा. ह्याची किंमत दीडशे रुपये, पण ते सहसा गावणत नाही तसे. आज माका पिक्को मिळालो. मग ते जाग्यार पिकलेले असतात ना, ते भुसभुशीत असतात, ते खाऊक भारी लागतात. मग एक घेऊन इलय. त्याच्यानंतर त्याची व्यवस्थित अशी आपोआप ती फडक्यात बांधून ठेवला असतास ना तर साल सुटता. मी आणलंय, स्वच्छ धुतले आणि ताबडतोब खाल्लंय, कारण किती दिवस जाऊन बाजारात बघून ये होतं, पण आज अनायशी गावलो आणि तो पिको गावलो. कच्चे आणलास ना जरा ते तडतडीत होतात आणि असो जाग्यार पिकलेलो असता तो भुसभुशीत असता. आणि हो आमच्याकडे सगळ्यांक आवडता. आमका साखर घालून आवडता आणि घरातल्यांक धय घालून आवडता. अप्रतिम चव होती. असं तुम्ही बाजारात गेलास, सध्या महाग असत, आणणाऱ्यांनी महाग आणलो तरी चलता, नाहीतर ते स्वस्त झाले की आणायचं. आणि सीझनात ना चार पाच वेळा चिबूड खायचो आवडीन. आजचो इतको चविष्ट होतो, अप्रतिम चव होती. त्याच्यानंतर त्याचे असे बारीक बारीक तुकडे केलं, त्याच्यावर मी घातलंय साखर आणि घरातल्यांक घातलंय धय. असो आणा चिबूड, खावा, आवडतलो तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.